समोर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची गाडी, पुढे अनेक लोक, याशिवाय पंकजाताई अंगार है बाकी सब भंगार है, महाराष्ट्राचा एकच जाण्या वाघ धनंजय मुंडे साहेब अशा प्रकारच्या घोषणा. ही नुकतीच बीडमध्ये झालेली घटना आहे. ओबीसी असणाऱ्या संदीप क्षीरसागरांना ओबीसींचाच विरोध सुरू आहे. याचं कारण म्हणजे बीडमध्ये मुंडेंना पत्करावा लागलेला पराभव. काय सुरू आहे बीडमध्ये? आणि यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेले संदीप भैया नेमके आता ओबीसी मतदारांची नाराजी कशी दूर करतील? त्यांनी जे केलं त्यामुळे ओबीसी मतदार दुखावला गेलाय का? आणि याचाच परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना दिसून येईल का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. बीडमध्ये क्षीरसागर आणि मुंडे कुटुंबांचा राजकीय दरारा कायमच राहिलाय. ज्या काळात घराबाहेर महिलांना पडण्याची परवानगी मिळत नव्हती त्यावेळी सोनाजीराव यांनी केशर काकूंना राजकारणात पुढे आणलं आणि तेव्हापासून सुरू झालेला क्षीरसागर कुटुंबियांचा राजकीय वारसा अजूनही सुरूच आहे. त्यातही कुटुंबात झालेल्या फुटीमुळे क्षीरसागर घराण्याचं राजकारणातील वर्चस्व कमी होत असल्याची चर्चा सुरू होती. पण यातील नेहमीच चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे संदीप भैया अर्थात संदीप क्षीरसागर. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण बीडमध्ये सगळे आमदार मुंडेंकडे असताना खंबीरपणे बजरंग सोनावणे यांच्यासोबत उभं राहत विजयश्री खेचून आणण्यात संदीप भैया यशस्वी ठरले. मुंडेंचा पराभव झाला. यामुळे पंकजा मुंडेंचे समर्थक आणि ओबीसी मतदार देखील काही प्रमाणात नाराज झालेत. त्यांनी क्षीरसागर यांचा विरोध करायला सुरुवात केली आहे. मी उल्लेख केला त्याप्रमाणे बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे त्याआधी मी सांगते. आमदार संदीप क्षीरसागर हे बीड तालुक्यातील चौसाळा जिल्हा परिषद सर्कलमध्ये गावाला भेट देत दौरा करण्यासाठी आले होते आणि याच दरम्यान ते हिंगणी येथे आले असता त्यांना मुंडे समर्थकांनी विरोध दर्शवला. त्यांची गाडी थांबवली आणि गाडी समोरच पंकजाताई अंगार है बाकी सब भंगार है, महाराष्ट्राचा एकच ढाण्या वाघ धनंजय मुंडे साहेब अशा प्रकारच्या घोषणा मुंडे समर्थकांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्या गाडीसमोर दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने मुंडे समर्थक एकत्र आले होते. क्षीरसागर यांची कार येताच मुंडे समर्थकांनी ही घोषणाबाजी सुरू केली आणि क्षीरसागर यांना गावातून बाहेर काढलं. आता असं होण्याचं कारण नव्यानं काही सांगायला नको. शरद पवार गटात फूट पडल्यानंतर सगळेजण अजित पवारांसोबत गेले. मात्र संदीप भैयांनी त्यावेळी एक विधान केलं. लोकांनी मला प्रश्न विचारला, सत्ता की साहेब? त्यांचा प्रश्न संपायच्या आत मी उत्तर दिलं, साहेब, असं विधान भर स्टेजवर संदीप क्षीरसागर यांनी केलं होतं. ते शरद पवार गटात सामील झाले होते आणि जेव्हा शरद पवारांनी बीडमध्ये परफेक्ट डाव टाकला, म्हणजेच बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिल्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी त्यांच्या विजयाची संपूर्ण जबाबदारी घेतली होती.
सभा, गाठीभेटी या सगळ्याचं ते नियोजन करत होते. सोनावणे यांच्या झालेल्या प्रचार सभेत स्वतः सोनावणे आणि क्षीरसागर हे दोघेच दिसत होते. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र आल्यानंतर सोनावणेंचं जिंकणं अवघड वाटत असताना क्षीरसागरांनी ते शक्य करून दाखवलं. मराठा मतं तर सोनावणे यांना मिळालीच, काही नाराज ओबीसींची मतं देखील मिळाली, पण याशिवाय दलित आणि मुस्लिम मतं खेचून आणण्यात क्षीरसागरांना यश आलं. मात्र यामुळं आता ओबीसी मतदार दुखावला गेलाय. आता ओबीसी नाराज असल्यामुळे क्षीरसागरांचं राजकारण धोक्यात आलंय का, काय होऊ शकतं हे देखील पाहूयात. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बीडची निवडणूक मोठ्या प्रमाणात राजकीय ध्रुवीकरणावर आधारली होती. मराठा आणि ओबीसी अशा दोन वर्गांमध्ये ही निवडणूक विभागली गेली. ओबीसी मतदार मुंडेंच्या बाजूने तर मराठा मतदार हे सोनावणे यांच्या बाजूने वळाले. त्यात ही दलित मुस्लिम मतं देखील सोनावणेंकडे वळाली. त्याशिवाय शरद पवारांविषयीची सहानुभूती, शिवाय क्षीरसागर यांच्या मुंडेंच्या विरोधातील मोठ्या प्रमाणातील प्रचार, यामुळे ओबीसी असणाऱ्या क्षीरसागरांनी मराठा असणाऱ्या उमेदवाराला निवडून आणण्यास मदत केली असं सगळीकडे झालं. आणि हीच गोष्ट ओबीसी बीडकरांना रुचली नाही. यामुळेच बीडमधील ओबीसी समाज नाराज झाला. बीडमध्ये ओबीसी मतदारांची संख्या जास्त आहे. 2019ला संदीप क्षीरसागर यांनी आपल्या काकांचा पराभव करत विधानसभेत मुसंडी मारली होती. पण यंदा सगळी समीकरणं बदलली. त्यात मराठा ओबीसी हा वाद सुरू असलेल्या बीडमध्ये क्षीरसागर यांनी मराठ्यांची साथ दिल्याने ओबीसी मतदारांचा प्रभाव असणाऱ्या बीडमधले ओबीसी नाराज झाल्याचं चित्र आहे. आणि याचीच परिणिती सध्या क्षीरसागर यांच्यासोबत जी घटना घडली त्यामध्ये पाहायला मिळाली. आता विधानसभेत काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. ओबीसींची नाराजी ही मुंडेंच्या पथ्यावर पडेल का आणि क्षीरसागरांच्या विरोधात जाईल का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीला आठवणीनं सबस्क्राईब करा.